दादा, आपण शिरपूर वरवाडे नगरपालिका निवडणूक जी आता जाहीर झालेली आहे, या निवडणुकीमध्ये कुठल्या उमेदवाराने निवडून आलं पाहिजे असं आपल्याला वाटतंय?
हो. अमरीशभाईचे पॅनल निवडून यायला पाहिजे. त्यांचा विकास चांगला आहे, त्यामुळे परत बाईंच्याच पॅनल निवडायला पाहिजे, बी जे पी.
आपल्याला काय वाटतं दादा?
वास्तविक ही निवडणूकच नाही व्हायला पाहिजे होती. एवढा विकास आहे आमच्या शिरपूर शहराच्या अमरीशभाईने केलेला, त्याच्यासाठी बाईच्या पॅनलच येईल, भारतीय जनता पार्टीच निवडून येईल.
भारतीय जनता पार्टी झालं पाहिजे असं काय वाटतं आपल्याला?
विकास, विकास, भरपूर विकास आहे.
तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या आमदार अमरीशभाई पटेल यांनी भरपूर शिरपूर शहर व तालुक्यामध्ये विकास केलेला आहे असं म्हटलं जातंय, म्हणून त्यांच्या पॅनलला अधिकाधिक मतदान होईल असं वाटतंय. आपल्याला काय म्हणणं दादा?
आमदार अमरीश भाई यांनी शिरपूर शहराचा फारच विकास केलेला आहे आणि शिरपूर नगर पालिकेचं महाराष्ट्रात एक नंबर ते काम आहे.
धन्यवाद. या ठिकाणी आमदार अमरीशभाई पटेल यांच्या जे काही उमेदवार आहेत, या उमेदवाराला अधिक प्राधान्य या मतदात्यांकडनं दिलं जात आहे. धन्यवाद.